नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे बाजार समिती सावनेर. आवक तीन हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावतीमध्ये आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी. पारशिवनीमध्ये आवक आहे एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला. अकोलामध्ये आवक पाचशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सात हजार सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. उमरेड आवक आठशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा आवक आहे तीन हजार एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा आवक एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नेर परसोपंत आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दरही सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मांडळ आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.
हिंगणा आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती सिंदी सेलू आवक चौदाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट आवक सात हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. कमीत कमी दर पुलगाव आवक पाच हजार पन्नास, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस या पिकाचे ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.